इंडिया आघाडीच्या संयोजकपदी नितीश कुमारांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार? उद्धव ठाकरेंची महत्त्वाच्या नेत्यांसोबत फोनवरून चर्चा. इंडिया आघाडीमध्ये सध्या संयोजकपदी नितीश कुमार यांची वर्णी लागणार असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. तसेच इंडिया आघाडीच्या पुढील बैठकीमध्ये नितीश कुमार यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीतील महत्त्वाच्या नेत्यांसोबत चर्चा केल्याची माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरे यांनी इंडिया आघाडीच्या बैठकीआधी नितीश कुमार, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, के.सी. वेणुगोपाल यांच्यासोबत फोनवर चर्चा केली. त्यामुळे इंडिया आघाडीच्या पुढील बैठकीमध्ये संयोजक म्हणून नितीश कुमार यांचं नाव पुढे येणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जेडीयूचे महासचिव कपिल पाटील यांनी एबीपी माझासोबत संवाद साधताना या संदर्भात माहिती दिली. इंडिया आघाडीच्या स्थापनेसाठी नितीश कुमार यांनीच पुढाकार घेतला होता. त्यांनीच ही आघाडी बनवली असल्याची प्रतिक्रिया जेडीयूचे महासचिव कपिल पाटील यांनी दिलेली आहे. पुढे त्यांनी म्हटलं आहे की जर त्यांना अधिकची जबाबदारी मिळेल तर कार्यकर्ता म्हणून मला फार आनंद आहे. मला कुठल्याही पदाची लालसा नाही असं नितीश कुमारांनी वारंवार सांगितलंय. संयोजकपद कोणाला मिळणार यामध्ये त्यांना फारसा रस नाही, पण आघाडी मजबूत व्हावी, जागा वाटपावर चर्चा व्हावी यासाठी ते प्रयत्नशील आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.